C M news मध्ये सर्वांचं स्वागत. आत्ताच्या युगात dijital marketing ही सर्वांचीच गरज बनत चाललेली आहे. याचे काही परिणाम आहेत किंवा चांगले फायदे आणि तोटे हे देखील आहेत. हीच गरज ओळखता लेखिका प्राध्यापक श्वेताताई अक्षय ढोरे यांनी त्यांच्या पुस्तक प्रकाशनाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे, dijital marketing आणि बरंच काही. याचं पुस्तक प्रकाशन सोहळा आता पार पडलेला आहे. यामध्ये अ, सर्वच मान्यवर उपस्थित होते. विविध क्षेत्रातील लोक असतील किंवा राजकीय क्षेत्रातील लोक, या सर्वांनी या अ, प्रकाशन सोहळ्यामध्ये उपस्थिती दर्शवली. हा प्र-, हा प्रकाशन सोहळा नक्की कसा पार पडला याविषयीची अधिक माहिती घेऊया. लेखिका प्राध्यापिका श्वेता अक्षय ढोरे यांच्या dijital marketing आणि बरंच काही या पुस्तक प्रकाशन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं आयोजन व नियोजन अक्षय ढोरे व मयूर ढोरे यांच्या वतीने करण्यात आलं होतं. या पुस्तकाचे संपादक श्रीनिवास वारुंजीकर असून श्वेताक्ष प्रकाशन यांनी याचं प्रकाशन केलं आहे. या पुस्तकाच्या माध्यमातून लेखिका प्राध्यापिका श्वेता ढोरे यांनी डिजिटल मार्केटिंगचा योग्य वापर करून आपल्या व्यवसायाची आणि स्वतःची प्रगती कशी करता येईल, सायबर गुन्हा कसा रोखता येईल या आणि अशा अनेक विषयांवर लिखाण केलं आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी cyber crime investigation expert Sandeep Gadia sir, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट जिल्हाध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, संस्थापक अध्यक्ष पुण्यभूषण पुरस्कार माजी महापौर डॉक्टर सतीश देसाई, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट पुणे शहर अध्यक्ष माजी महापौर प्रशांतदादा जगताप, युवा उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते अजितदादा मोरे, आशा प्रतिष्ठान अध्यक्ष अंजलीताई लोणकर आदी उपस्थित होते. तसेच सुरेश घोलप, नितीन चौधरी, गौरव घोलप, प्रणव घोलप, कुलदीप मोहोळ, नाना बांदल, दीपक गावडे, सूर्यकांत कामठे, तानाजी गायकवाड, राकेश मरळ आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सिद्धांत जगताप यांनी केलं, तर आभार योगिता घोलप यांनी मानले. आता आपल्या सोबत आहेत, अ, प्राध्यापिका तसेच लेखिका श्वेताताई अक्षय ढोरे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे आजच्या या कार्यक्रमाविषयी. काय सांगाल ताई, तुम्ही, अ, एक आगळं वेगळं, अ, पुस्तक असं लिहिलेलं आहे dijital marketing, तर कशी ही संकल्पना तुम्हाला सुचली आणि कशा पद्धतीने यामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे?
अ, नमस्कार. अ, dijital marketing हे क्षेत्र आजकाल नवीनच ज्ञात झालेलं आहे सगळ्यांना आणि डिजिटल हा शब्द कोणाला माहिती नाही असं नाहीये कोणीच. मी स्वतः एक डिजिटल सर्टिफाईड digital marketer आहे आणि मी स्वतः ब्लॉगिंग पण करत होते, म्हणजे वेबसाईट कंटेंट पण भरपूर लिहिला आणि इंग्लिश आणि हिंदीमध्ये यामध्ये भरपूर सारा कंटेंट आहे. पण मला असं जाणवलं ॲज अ रायटर की मराठीमध्ये याच्यावरती काहीच लिहिलेलं नाही आहे जास्त. त्यामुळे आपल्या मराठी माणसांपर्यंत या डिजिटल ज्या सगळ्या डेफिनेशन्स आहेत त्या पोहोचल्या पाहिजे किंवा डिजिटल मार्केटिंगमध्ये काय फायदे आहेत, काय तोटे आहेत, त्यातल्या काय काय सर्व्हिसेस आहेत. म्हणजे विद्यार्थी झाले, गृहिणी, तसेच ज्येष्ठ वर्ग सगळ्यांसाठी उपयुक्त असे लेख माझ्या या पुस्तकामध्ये आहेत. आणि मराठीमध्ये खास करून मराठी माणसासाठी आपल्या मला हे पोचवायचं होतं सगळ्यांपर्यंत, त्यांना अवेअर करायचं होतं, त्यासाठीच मी हे पुस्तक लिहिलेलं आहे. आणि माझं पुस्तक सर्वांच्या पसंतीस उतरेल अशी मी आशा करते.
अ, प्रत्येक क्षेत्रात आपण बघितलं की महिला ह्या नेहमी पुढेच असतात. आता महिलेला पुढं न्यायचं म्हटलं की तिच्यासोबत अ, सर्वच परिवार आला. तर तुम्हाला हे पुस्तक लिहित असताना तुमचे परिवार असतील, नातेवाईक यांनी कशा पद्धतीने सपोर्ट केलाय?
निश्चितच कुठल्याही महिलेला पुढे जायचं म्हटलं ती फॅमिली सपोर्ट हा हवाच. म्हणजे लहानपणापासूनच माझी आधीसुद्धा जॉईंट फॅमिली होती आणि आत्ताही जॉईंट फॅमिलीच आहे. म्हणजे माहेरच्या लोकांनी तर मला सपोर्ट केलाच, उच्च शिक्षण दिलं आणि फक्त शिक्षण घेऊन घरात बसणाऱ्या लेडीज पण फार असतात. पण सासरी आल्यानंतर जर हां तू शिकलेली आहेस तर तू घरातच बसलं पाहिजे असं नाही आहे माझ्या घरी. तू शिकलेली आहे तर तू पुढे कर काहीतरी. म्हणजे हा पाठिंबा आणि हा सपोर्ट देणं आजकालच्या लेडीजला फार गरजेचं आहे आणि ते मला माझ्या घरातनं मिळालं म्हणून मी उंच भरारी घेऊ शकले असं मी म्हणेन.
अ, यामध्ये तुमचे पती असतील अक्षयजी यांचा देखील हा वाटा आहे. त्यांनी तुम्हाला कशा पद्धतीने सपोर्ट केला? त्यांनी कसं तुम्हाला मार्गदर्शन केलं? त्याविषयी काय सांगाल?
सगळ्यात मोठा खारीचा वाटा त्यांचाच आहे, कारण एका स्त्रीला पुढे जायचं असेल तर तिच्या मागे पुरुष हा खंबीर हवा. म्हणजे त्यांनी जर सपोर्ट केला तर मी पुढे जाणार हे निश्चितच आहे. आणि ते अगदी म्हणजे विठ्ठलासारखे माझ्या उभे आहेत, मागे उभे आहेत की हां तुला काय करायचंय ते कर, मी आहे मागे. ते कधीच मला विचारत नाही तू हे काय करणार आहे का नाही करणार आहे. म्हणजे त्यांना इतकी खात्री आहे माझ्याबद्दल की मी जे पाऊल टाकेल ते मी एकदम उत्तम असं टाकेल. त्यासाठी मी आयुष्यभर त्यांची ऋणी राहीन आणि किती मी त्यांचे आभार मानले तरी कमीच आहेत त्याच्यासाठी.
अ, Dijital marketing आणि बरंच काही हे पुस्तक नक्की का वाचावं? याच्यामध्ये असे कुठले मुद्दे आहेत की जे हायलाइटेड आहेत किंवा त्यामुळे नक्कीच पुढच्या पिढीला त्याचा उपयोग होईल किंवा आताचे जे काही जनरेशन प्रत्येकाला याचा उपयोग होईल, असे कुठले मुद्दे आहेत?
Dijital marketing आणि बरंच काही या नावातच सगळं येतं ॲक्च्युली. Dijital marketing तर सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे डिजिटल मार्केटिंगचे बेसिक्स काय आहेत, त्याचे सर्व्हिसेस काय आहेत, त्याचे फायदे तोटे, परत त्या बरंच काही याच्यामध्ये काय काय येतं ते मी तुम्हाला सांगू इच्छिते. म्हणजे वेबसाईट आपली व्यवसायाची का असणं गरजेचं आहे, त्याच्यावरती ट्रॅफिक कसं वाढवायचं, परत विद्यार्थी दशेतील मुलांसाठी आहे की तुम्ही स्ट्रॉंग रिझ्यूम कसा बनवायचा की जेणेकरून तुम्ही सिलेक्ट झाला पाहिजेत, इंटरव्ह्यूला जाताना काय तयारी करायची काय नाही. परत आजकाल आफ्टर कोरोना व्हिडिओ इंटरव्ह्यूचं प्रमाण फार वाढलेलं आहे, मग व्हिडिओ इंटरव्ह्यूज देताना डूज अँड डोंट्स काय आहेत हे सगळं मी मराठीमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला. ॲज वेल ॲज आपल्या महिला भगिनी आजकाल ज्या रिसेलिंगचा व्यवसाय फार मोठ्या प्रमाणात करतात घरी बसून, त्या इंस्टाग्राम परत WhatsApp business, Facebook ads use करून त्यांचा बिझनेस कसा ग्रो करू शकतात. परत ज्येष्ठ मंडळींसाठी आपण हा एक लेख फार महत्त्वाचा आहे की मृत व्यक्तीचे फेसबुक अकाउंट कसे बंद करावे, याच्यावरती माहिती कोणालाच नसते. म्हणजे एखादा व्यक्ती एक्सपायर झालाय आणि त्याला विशेष करतात लोक, हे त्यांच्या फॅमिलीसाठी फार त्रासदायक असतं. सो ते फॅमिली मेंबर्स ते डिलीट करू शकतात account, they have that rights, हे लोकांना माहिती नसतं. तर तेही मी या पुस्तकातनं पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे सगळ्याच जनरेशनच्या लोकांपर्यंत यातली माहिती सगळ्यात म्हणजे ज्ञातपूर्ण आहे असं मला वाटतं.
एका वेगळ्या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या कार्यक्रमाला आज मला हजर राहायला मिळत आहे. अशा प्रकारची पुस्तकांची प्रकाशनं मला वाटतं या क्षेत्रातलं हे पहिलंच पुस्तक असावं. अनेक पुस्तकं वेगवेगळ्या क्षेत्रातली वेगवेगळ्या विषयावरची आपण पाहत आलेलो आहे, त्याची प्रकाशनं करत आलेलो आहे. परंतु या माहिती आणि तंत्रज्ञान या क्षेत्रासाठीचं म्हणून खास पुस्तक लेखिकेने जे आता त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलं की याची गरज होती आणि ही गोष्ट तितकीच खरी आहे. तर कुठलंही एखादं नवीन तंत्रज्ञान ज्या वेळेला येतं ते तंत्रज्ञान आपल्यासाठी किती उपयुक्त आहे, त्याची उपयुक्तता ही समाजाला खऱ्या अर्थानं कळणं गरजेचं असतं. माहिती आणि तंत्रज्ञान जो मोबाईल हा आपल्या हातामध्ये आज आलेला आहे, या देशामध्ये याचं खरं श्रेय हे माहिती आणि तंत्रज्ञान आणण्याचं खरं श्रेय स्वर्गीय माजी पंतप्रधान राजीव गांधी यांना जातं. नवी पिढी, तरुण पिढी जी आहेत, लहान मुलं, ती पटपट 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 सगळ्या गोष्टी लगेच आचरणात आणतायत, हाताळतायत, करतायत. त्या गोष्टी आमच्यासारख्याला, आमच्या एज ग्रुपला ते जमत नाहीयेत. म्हणून त्याच्यामध्ये सुद्धा सुलभीकरण कसं होईल, लोकांच्यापर्यंत त्या खऱ्या अर्थाने कशा नीट पोहोचतील, याही गोष्टी आपल्याला त्याचे बारकावे पाहणं गरजेचं राहील. म्हणून एकंदरीत काय आहे की आपण हा एक चांगला प्रयत्न या दृष्टीने केलेला आहे. याच प्रयत्नामध्ये अधिकचा प्रयत्न करणं जर गरजेचं असेल तर तो आपण सातत्यानं करत राहा. आपल्याला निश्चितच या क्षेत्रामध्ये यश येईल. कारण हे अजून कुणी हातात घेतलेलं नाही की समाजाला या दृष्टीनं जागरूक करणं, या दृष्टीने समाजापर्यंत पोहोचणं हे आपल्याला वाटलं ही सुद्धा कौतुकाची गोष्ट आहे. म्हणून या अर्थाने दोन्ही अर्थाने मी कौतुक करेल की आपण हे हातात घेतलं, याच्यामध्ये मोठं तशा अर्थाने हे धाडस आहे. कारण आज वाचन संस्कृती कमी होत चाललेली आहे. या मीडियामुळं वाचन संस्कृतीच कमी होत चाललेली आहे. पाहणं आणि ऐकणं हेच काम लोकांच्या मध्ये राहिलेले आहे. वाचून विचार करणं हे समाज आज विसरत चाललेला आहे. तर आमची पिढी जी आहे डॉक्टरची, आमची पिढी, तर आजही आम्हाला त्या उटकी दिडकी सवायकी हे पाढे पाठ आहेत. त्याच्यामुळं एखाद्या गणित जर करायचं म्हटलं, एखादा हिशोब करायचा म्हटलं तर आम्ही पटदिशी कॅल्क्युलेटरच्या अगोदर आमचा हिशोब होतोय. पण आज ते कॅल्क्युलेटरनी हिशोब करत बसतात. मी आता माझ्या नातवांच्या मुलांच्या दृष्टीने पाहतो, त्यावेळेला त्याच्या अगोदर माझा हिशोब तयार असतो, पण ते बसत असं करत असं चालेल ते करत. तेव्हा ते जे आहे कॅल्क्युलेटर, त्याच्यामुळं सुद्धा एक बुद्धीला जी चालना मिळण्याचं ते, म्हणून ज्या गोष्टीमुळं बुद्धांक वाढण्याचा ह्या- ह्याच्या आड जर पुढे एखादी गोष्ट येत असेल तर त्याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे की ते त्याच्यातून कसं डिलीट करता येईल किंवा ते सुद्धा पाहणं गरजेचं आहे. म्हणजे आता पूर्वी डॉक्टर पन्नास पन्नास साठ साठ सत्तर सत्तर मोबाईल आपल्याला नंबर पाठ असायचे फोनचे, मोबाईल नव्हते त्यावेळेला फोनचे. म्हणजे आपण हातात तो रिसिव्हर घेतला की डायल करत असतो तो डॉक्टर सतीश देसाई, पण दिवशी तो नंबर हाताने तो डायल केला जायचा. आज घरातल्याच लोकांचे नंबर आपल्याला माहीत नसतात.
मी हे पुस्तक आता वाचलं आणि याच्यामध्ये तुम्ही तुमचं स्वतःचं युट्यूब मध्ये कसं करू शकता हे याच्यामध्ये आहे. हे एक महिन्यापूर्वी जर माझ्या हातात पुस्तक आलं असतं तर मी स्वतः तो कार्यक्रम माझ्या घरी करू शकलो असतो. इतका आत्मविश्वास नुसतं चालल्यामुळे मला मिळालं. तर ज्यांनी प्रत्यक्ष पाहिलं, प्रत्यक्ष अनुभवलं, प्रत्यक्ष वाचलं, मी आता सहज चालत होतो पुस्तक. मला वाटतं ताई हे पुस्तक आहे हे इथं बसलेल्या सगळ्या लोकांच्या करता उपयोगी आहे. कॉलेजमधल्या मुलांना हे देऊ नका, त्यांना काही याचा उपयोग होणार नाही, पण त्यांच्या वडिलांना द्या. म्हणजे इथे तुम्ही आता अक्षयरावांनी हे पुस्तक वाचणं आवश्यक आहे. ते वाचले की नाही मला माहिती नाही, पण त्यांनी हे वाचणं आवश्यक आहे. कारण याच्यामध्ये मला पण नातू आहे. म्हणजे परवा मला पे पे कसं करायचं हे मला माहिती नव्हतं माझ्या मोबाईलवरती. मी माझा नातू सहावीत आहे, त्याला म्हटलं मला पे कसं करायचं शिकव. तो म्हटला काय डॅडू तुम्हाला साधं एवढं येत नाही. मी आजच्या तरुण मुलांची भूमिका आपल्या वडिलांच्याकडे, वडीलधाऱ्याकडे पाहण्याची ही आहे की यांना काहीच येत नाही. की आपण किती शिकलेलं असो, काही केलं असो, इथे नातवाचं म्हणणं असं की याला काहीच येत नाही आमच्या आजोबांना, आमच्या काकांना, वडिलांना. त्या सगळ्या पालकांच्या करता हे पुस्तक म्हणजे महाभारत आहे, रामायण आहे, सगळं काही आहे. याच्यामध्ये जो सार आहे हे तुमचं आयुष्य बदलणार आहे. तुम्ही बघा, घरामध्ये चार माणसं एकत्र बसली, आता सगळ्या महिला या ठिकाणी आहेत. तुम्ही घरात स्वयंपाक करत राहा आणि बाहेर तुमचे घरातले वडीलधारी पुरुष माणसं बसलेली असू द्या, कुणी एकमेकाशी बोलत नाही. प्रत्येक जण मोबाईलमध्ये खाली मान घालून नुसता याचा मेसेज पुढे फॉरवर्ड करण्याच्या नादात सगळे असतात. तर स्वतःच क्रिएटिव्हिटी काही नाही, फक्त तो आलेला मेसेज पुढे फॉरवर्ड करणं. त्या काळामध्ये ह्या पुस्तकामध्ये जे आता बापूंनी सांगितलं की क्राईम कसा शोधावा, क्यू आर कोड कसा शोधावा, याच्यामध्ये इतकं दिलेलं आहे तुम्ही की नुसतं हे चाललं ना तरी आपलं. आणि मला वाटतं या सगळ्याचं श्रेय मी श्वेताजी तुम्हाला देतो. तो समाज बदलण्याची क्रिया, तो समाजाची मानसिकता बदलण्याची क्रिया, तो समाजाला घडवण्याची क्रिया एक माणूस करू शकतो. आणि माझा आनंद आहे की प्राध्यापिका श्वेता ढोरे ह्या एक व्यक्ती आहेत ज्यांनी अशा तऱ्हेने मराठीमध्ये पुस्तक आणलंय. म्हणून पहिल्यांदाच म्हटलं अक्षय ढोरेंचं मनापासून अभिनंदन आहे, कारण सगळ्या कर्तृत्ववान पुरुषांच्या मागे एक स्त्री आणि त्यांची बायकोच असते. आता बायकोच असते हा वादाचा विषय आहे, पण एक स्त्री असते एवढं नक्की आहे. पण या ठिकाणी श्वेता ढोरेंच्या मागे अक्षय ढोरे ज्या खंबीरपणे आणि खामकेपणे उभे राहिले, पण त्याशिवाय शक्य नाही हो.
डॉक्टर प्राध्यापक श्वेता अक्षय ढोरे यांनी तुम्हाला आणि मला आमंत्रित केलं. Dijital marketing आणि बरंच काही या नावावर बरंच काही आहे. सध्या जग खूप बदलतंय. ए आय आता उद्या काय करेल याच्यात शाश्वती राहिली नाही. ए आय म्हणजे उद्या तुम्ही केलेल्या न केलेल्या गोष्टी सुद्धा ज्या माध्यमातून साकार होतील किंवा व्यक्ती त्या जागेवर नसताना सुद्धा काहीतरी घडलंय अशा प्रकारचं दृश्य अदृश्य का तुम्हाला दाखवण्यात येईल, अशा प्रकारचा ए आय आहे. आज शंभर लोकांमध्ये एखादा ऑफिस चालत असेल तर ए आय आपण पूर्णपणे ज्यास भारत स्वीकारेल, मुळात भारतात हे स्वीकारावं का नाही स्वीकारावं याच्यामध्ये मी नाही स्वीकारावं किंवा कमीत कमी स्वीकारावं या बाजूचा असेल, कारण की शंभर लोकांचं कामकाज पाच लोकांमध्ये होईल अशा प्रकारची परिस्थिती, बरोबर का सर? लहान मुलं किंवा तरुण मुलं मुलींना शिशु सुद्धा झालेली कळत नाही, इतकं नका नका या सगळ्या डिजिटल गोष्टींनी आपल्यावर अतिक्रमण केलेलं आहे. त्याच्यामध्ये मुलांनी आपलं नाही का माइंड कंट्रोल गमावून बसलेले आणि ह्या युगामध्ये टेक्नॉलॉजीचा वापर निश्चित व्हावा. ते होत असताना श्वेताताईंसारखे असे आणखीन पुढं म्हणजे मी तर म्हणतो स्वतः गादिया सरांनीच लिहिलं पाहिजे, कारण की मी त्यांच्या टेक्नॉलॉजी पाहिल्या पुढं याच्यामध्ये नेमके याचे चांगले नाही का परिणाम आणि दुष्परिणाम हे सुद्धा सातत्याने पुढे यायला हवं. तर खऱ्या अर्थाने पुढची पिढी ही इथं बसणारे जगन्नाथ बाप्पू, इथं बसणारे नाही का आदरणीय सतीश देसाई साहेब यांची पिढी जी निरोगी जगली तशी पिढी आपल्याला पाहायला मिळेल. अन्यथा खूप उशीर झालेला असेल किंवा सगळं संपलेलं असेल असं मला वाटतं. ते संपणार नाही, कारण की जगामध्ये असे प्रसंग खूप वेळा आले, पण मागच्या हजारो वर्षामध्ये एक वेगळ्या परत पुढच्या नवीन गोष्टींनी त्या चुकीच्या गोष्टी दुरुस्त केल्या, पण तशी दुरुस्त करण्यासाठी अशा मंडळींची गरज आहे. त्याच्यामुळे श्वेताताईंच्या या प्रयत्नाला मी मनापासून या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो.
अ, कार्यक्रम खूपच छान झाला. इनफॅक्ट मी असं म्हणेन की Dijital marketing आणि बरंच काही अ, ह्या या पुस्तकाच्या नावातच बरंच काही आहे. सायबर म्हणजे जसं आपण बघतो की स- अ, आपण टेक्नॉलॉजीचा वापर करत चाललेलो आहोत, आपण डिजिटल मोड्सचा वापर करत चाललेलो आहोत आणि या डिजिटल मोड्सचा वापर करताना Dijital marketing हे इक्वली इम्पॉर्टंट आहे. अ, ह्या Dijital marketing खूप इफेक्टिव्ह आहे. तसं जर पाहिलं तर आपण मासेसपर्यंत, खूप लोकांपर्यंत कमी वेळेत इफेक्टिव्हली पोहोचू शकतो. सो या बाबतीत ह्या पुस्तकामध्ये खूप डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे आणि ते इतक्या अ, सोप्या पद्धतीने दिलेले आहे की अ, कोणीही त्याला खूप इझिली ग्रास्प करू शकतो, समजू शकतो आणि इम्प्लिमेंट करू शकतो. अगदी त्यांनी स्टेप बाय स्टेप बऱ्याचशा गोष्टी दिलेल्या आहेत. या व्यतिरिक्त अ, ज्या पद्धतीने त्यांनी त्यांचा अ, अनुभव त्यामध्ये मेन्शन केलेला आहे तो खूपच महत्त्वाचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी ते वापरताना त्याचे धोके काय आहेत, त्याचे सेफ्टी मेजर्स काय आहेत, काय करायला पाहिजे किंवा काय नाही करायला पाहिजे, हे सुद्धा खूप छान पद्धतीने त्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. सो I really appreciate की अ, श्वेता ढोरे मॅडमनी हे खूप चांगलं पुस्तक अ, लोकांसाठी पुढे आणलं, ज्याचा समाजाला, अ, मुलांना किंवा इनफॅक्ट ह्यामध्ये काम करणाऱ्या किंवा काम करण्यासाठी इच्छुक असलेल्या लोकांना खूपच चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा होईल.
नमस्ते, माझं नाव सौरभ पठारे. श्वेताताई माझी बहीण असून आत्तापर्यंत लहानपणापासून मी ज्या कुटुंबात वाढलेलो आहे, काय झालेलं आहे, तर इथपर्यंत आमच्या आईने आम्हाला लहानाचं मोठं केलं, सगळ्या गोष्टी झाल्या. तर आमच्या कुटुंबात पहिली अशी व्यक्ती आहे की जिने स्वतःचं अं, संसारानंतरनं पुढे जाऊन अं, प्राध्यापक शिक्षिका म्हणून काम करत होत्या. त्याच्यानंतरनं त्यांनी अं, पुढे गेल्यानंतरनं स्वतःचं एक फाउंडेशन स्थापन केलं. त्या फाउंडेशनच्या बेसिसवरती पुढे गेल्यानंतरनं टीचिंगच्या अनुभवातनं त्यांनी स्वतःचं एक प्रायमरी स्कूलही चालू केलं आणि त्याच्यानंतरनं अक्षयदांचं अं, मदत असल्यामुळं पुढं आता हे पुस्तक लिहिलं. तर मी वकील क्षेत्रामध्ये काम करत असल्यामुळे मला काही गोष्टी अशा जाणवतात किंवा आम्ही आतापर्यंत अभ्यास करत आहे, कायदा हा टाईम टू टाईम आणि प्लेस टू प्लेस बदलतो. प्लेस टू प्लेस बदलतो ह्याचं उदाहरण द्यायला आपण जर गेलो तर जसं छोटंसं उदाहरण घेतलं की बाबा गाड्यांबाबतीत, ट्रॅफिक बाबतीत जे नियम दिल्लीत आहेत ते महाराष्ट्रात, तर दोन्हीकडचे नियम वेगवेगळे आहेत. तसेच टाईम टू टाईम कायदा बदलतो म्हणजे काय की बाबा मी लहान असताना किंवा आपल्या वडिलांच्या जनरेशनमध्ये की सायबर क्राईम म्हणजे हे सांगितलं असतं की बोललं असतं तरी कळलं नसतं, पण आत्ता बोललं तरी होऊन जातं की अं, सायबरचे त्या काळामध्ये जे गुन्हे होत होते अं, होत होते त्याचं प्रमाण किंवा नसल्यास जमा होतं आणि आत्ता जे होत घडतायत गुन्हे त्या बाबतीमध्ये, तर मग आत्ता आपण त्याच्यासाठी काय केलं पाहिजे त्याबद्दल ह्या पुस्तकामध्ये खूप उपयुक्त अशी माहिती आहे. आणि त्याच्यानंतर ना ताईला पुढील वाटचालीसाठी मनापासून धन्यवाद.
अ, मी अंजली लोणकर, अ, आशा प्रतिष्ठानचे अध्यक्ष. अ, आज ह्या वेगळ्या कार्यक्रमासाठी मी इथे आली आहे. अ, आमची एक कलीग, म्हणजे आमच्याबरोबर जी सोशल वर्कमध्ये पण ॲक्टिवेट असते अशी ही श्वेता, तर तिने आज हा नवीन उपक्रम केला की मला वाटतं डिजिटल आणि बरंच काही हे जे पुस्तक आहे हे मला वाटतं सगळ्यांपेक्षा असं वेगळं काहीतरी मार्केटमध्ये आज लॉन्च झालं. त्याच्या ओपनिंगसाठी हा कार्यक्रम होता. पण खूप छान वाटलं की सिनियर सिटीजन्स वगैरे हे जे काही लोक आहेत त्यांना अजिबात काही माहिती नसते की बेसिक काय आहे डिजिटलमध्ये. तर हे सगळं त्यांनी त्या पुस्तकामध्ये आणि विशेष म्हणजे मराठीमध्ये जे काही केलेलं आहे ते सगळ्यांना समजेल असं आहे ते. तर सगळ्या मला माझी अशी इच्छा आहे की आम्ही तिला खूप अ, शुभेच्छा पण अ, दिल्यात, तिला तिला खूप शुभेच्छा दिल्या की असं पुस्तक तू पब्लिश केलेस आणि हे जे आता सगळ्यांना उपयुक्त होणार आहे. सगळ्यांनी हे पुस्तक खूप छान आहे, विकत घ्यावं, जिथे वाचायला मिळेल तिथे वाचून अ, ज्ञान मिळावं अशी आमची खूप इच्छा आहे. आणि खूप साऱ्या शुभेच्छा देऊन आम्ही हा कार्यक्रम खूप एन्जॉय केलेला आहे.
नमस्ते, मी अमित पवार. अ, आज digital marketing आणि बरंच काही या पुस्तकाचं प्रकाशन अ, इथे पार पाडलं. अ, जवळपास दैनंदिन आयुष्यामध्ये अ, प्रत्येकाला उपयोगी पडेल असं हे पुस्तक आहे आणि आज या ब- पुस्तकाचं प्रकाशन अ, इथे पार पडलं, त्याबद्दल मी स अ, प्राध्यापिका श्वेता अक्षय ढोरे अ, यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीस अ, सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
खूप जास्त छान वाटलं, कारण digital marketing आणि बरंच काही ह्याचं पुस्तक इंग्लिशमधनं भरपूर याची माहिती आहे, पण मराठी भाषेमध्ये याची माहिती नाही आहे. त्यामुळेच मी सांगताना याचा उल्लेख असा केला की मराठी पाऊल डिजिटली पडते पुढे, या अनुषंगाने लेखिका श्वेता अक्षय ढोरे यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि खरंच खूप महत्त्वाचं पुस्तक असं आहे ते. आणि मी मगाशी निवेदनात पण सांगितलं की आपण जेव्हा सगळ्याच गोष्टी मोबाईलवर करतो, मोबाईल डिजिटली हे तंत्रज्ञान काळाची गरज बनली, तर ह्याला घाबरून न जाता किंवा आहारी न जाता याचा योग्य वापर कसा केला पाहिजे या गोष्टीसाठी हे पुस्तक मार्गदर्शक असं ठरणार आहे. कारण आजचं युग हे डिजिटल युग आहे आणि या डिजिटल युगात प्रत्येकाकडे हे digital marketing आणि बरंच काही असं डिजिटली संविधान असणं हे मला असं वाटतं की सगळ्यात जास्त गरजेचं आहे, फायद्याचं आहे आणि उपयुक्त आहे. त्यामुळे सर्वांना, सर्व वाचकांना विनंती आहे की नक्की यांनी digital marketing आणि बरंच काही हे पुस्तक नक्की वाचावं.